ज्याचं महत्त्व पटलं ते म्हणजे सुनीताबाईंचं काव्यवाचन जेव्हा ऐकलं आणि कविता अशीही सादर करता येते, कविता स्वतः येताना स्वयंभू येते, पण तिला परत एकदा जिती जागती करून उभी करता येते, हे जे सुनीताबाईंनी आपल्याला दाखवून दिलं ते जिवंत चित्रण आणि अर्थातच ती जी त्यांच्या सर्व कवींप्रती त्यांची जी ऊब आहे, अनेक कवींची ओळख आपल्याला ह्या दोघांमुळे झाली. जशी बाळासाहेबांनी अनेक कवी आणले आपल्यासमोर, तसे अगदी विदर्भापर्यंत, महानोरांपर्यंत पासून ते कोकणापर्यंत सगळे जे कवी मिळाले. त्यामुळे अशा कुठल्या तरी प्रभूतीच्या किंवा जे महाराष्ट्राचं आणि आपल्या सगळ्यांचं दैवत आहे त्यांच्या नावाचा पुरस्कार आपल्याला दिला जातोय म्हणजे आपण ह्या अव्याहत चाललेल्या काव्यहोत्रात एक समिधा टाकण्यात यशस्वी झालो आहोत, एवढंच मला त्या म्हणजे मी जास्त कविता ऐकत होतो म्हणा, त्यांना जे आवडायचं तेच आपण करूया. तर त्यांचा जो स्वभाव होता म्हणजे आपण बऱ्याच जणांकडनं फक्त त्यांची कला बघत नाही, आपण त्यांचा माणूस पण शोषून घेतो टीप कागदासारखं आणि आपल्याला शिकायला मिळतं खूप. तर जवळपास त्याच स्वभावधर्माकडे जाणारी आणि आजच्या क्षणी पहिल्यांदा वाचावीशी वाटणारी कविता, समर्पण असणं आवश्यक आहे. कुठलंही तथाकथित यश मिळालं असं म्हटल्यानंतर पटकन जमिनीवर यावं माणसाने. तर कवितेचं नाव आहे मूळ. हे झाड पाहिलंस का? हे झाड पाहिलंस का? हे आधी एक बीज होतं फक्त. हे झाड पाहिलंस का? हे आधी एक बीज होतं फक्त. नशिबाने सुपीक जमीन मिळाली, फिरत फिरत पाऊस इकडे डोकावला, ऊन मेहरबान झालं आणि हे रुजलं, झाड म्हणून नावारूपाला आलं. नशिबाने सुपीक जमीन मिळाली, फिरत फिरत पाऊस इकडे डोकावला, ऊन मेहरबान झालं आणि हे रुजलं, झाड म्हणून नावारूपाला आलं. हळूहळू याला वाटू लागलं की आपण जिथे रुजतो तीच जमीन सुपीक. हळूहळू याला वाटू लागलं की आपण जिथे रुजतो तीच जमीन सुपीक. आपण फुललो तरच वाऱ्याला अस्तित्व, आपलं फुलणं ही तर पावसाची गरज, आणि आपण सुकलो तरच उन्हाला महत्व. आता कधीतरी याच पावसाची किंवा वाऱ्याची लहर फिरली, आता कधीतरी याच पावसाची किंवा वाऱ्याची लहर फिरली तर या सुपीक जमिनीतूनही मुळासकट उखडलं जाईल हे झाड, आणि तेव्हा त्याला कोणी साधं बीज म्हणूनही ओळखणार नाही. हा कवी पाहिलास? हा आधी एक माणूस होता फक्त.
ही जी काही मला वाटतं फक्त कविता नाही आहे, हे खरं तर डोळ्यात घातलेलं अंजनही आहे. अलीकडे मला मोहन वाघ काकांची आठवण आली, नाट्यनिर्माते. ते असं म्हणतात की पूर्वी अर्ध्या हळकुंडाने लोक पिवळी व्हायचे असं ऐकलं होतं, पण अलीकडे हळदीचा ट्रक जरी बाजूने गेला तरी लोक पिवळे होतात. <laughs> तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती
हे अनेकदा कवींच्या बाबतीत पण होतं. म्हणजे दुसऱ्या गावात जरी हळदीचा ट्रक गेला तरी इकडे पिवळे होत नाही. अगदी आपल्या गल्लीतनं जायला पाहिजे असं नाही, कारण एक पोर्टेबल आर्ट आहे कविता म्हणजे, आणि ती दाखवण्याची आणि मिरवण्याची खूप हौस असते.
नक्कीच.
आणि शिल्पकार काही शिल्प डोक्यावरती घेऊन जात नाही, पेंटर काही त्याचं पेंटिंग घेऊन जात नाही. कवीच्या खिशात आणि हल्ली मोबाईलमध्ये कुठेही दारुगोळा केव्हाही असू शकतो. आणि समोरचं गुड मॉर्निंग म्हणलं तरी हा म्हणतो थांब बस, काल रात्री काय लिहिलं ऐकवतो. गुड मॉर्निंगला गुड मॉर्निंग पण म्हणत नाही, इतकं हव्यास असतो थोडासा तो पटकन लोकांना कसं वाटतं ह्या कवितेबद्दल. तर हा जो सरांनी आत्ता जे सांगितलं की सार्कॅझम, उपरोध म्हणा किंवा करुणेची झालर असलेला विनोद वगैरे असेल, तशी एक कविता होती की अंगात झब्बा घालून फिरायला बाहेर पडलं की कसं एकदम कवी वगैरे असल्यासारखं वाटू लागतं. अंगात झब्बा घालून फिरायला बाहेर पडलं की कसं एकदम कवी वगैरे असल्यासारखं वाटू लागतं. मग बिल्डिंगमधल्या शेजाऱ्यांना, गल्लीतल्या वाण्याला, मेडिकल स्टोअरवाल्याला, भाजीवाल्याला आडून आडून काहीतरी ऐकवायचं आणि काही एक कळलं नसून त्यांनी सगळं कळल्यासारख्या माना डोलवायच्या. असे खेळ सुरू होतात. बरं, हा खेळ इथेच संपत नाही. हा खेळ इथे अजिबात संपत नाही. एव्हाना त्यांच्या डोलणाऱ्या माना कधी फुलांसारख्या, कधी विषारी नागांसारख्या दिसायला लागून आता त्यावर आणखी एक कविता सुचते की काय असं म्हणेपर्यंत नेहमीचं देऊळ येतं. बाहेर बसलेल्या आंधळ्याला झब्बा दाखवता येत नाही आणि आत बसलेल्या बहिऱ्याला कविता ऐकवता येत नाही. इतके दिवस मी अगदी आत्मकथन म्हणून वाचायचो ही कविता, पण एक मात्र नक्की की आज जे ते दोघं जण गात होते ना, तर तो आत बसलेला कितीही बहिरा असला तरी त्यांचा आवाज पोचला असेल.
क्या बात. वा. अनपेक्षिततेविषयी आपण विनोदाच्या बाबतीत बोललो, पण आता या कवितेला शेवटी जी कलाटणी मिळते ती मला वाटतं एक कवितेतली अनपेक्षितता आहे. मगाशी झाडाचा उल्लेख झाला तर मला कविवर्य मंगेश पाडगावकरांची आठवण आली. त्यांनी पुलंविषयी असं म्हटलं होतं की काय कल्पना करा, काय सुंदर दृश्य असेल की आकाशवाणीच्या ऑफिसमध्ये दोघं टेबलाला टेबल लावून शेजारी नोकरदार म्हणून काम करत बसलेले आहेत. आणि म्हणून पाडगावकर असं म्हणतात की मी त्यांना रोज बघत होतो ना, आणि प्रत्येक झाड जसं वेगळं असतं, प्रत्येक झाडाची एक पोज वेगळी असते, तसं पुलंमध्ये मला रोज वेगळं झाड दिसायचं की कधी पेटीवादन करणारे पुलं दिसत आहेत, कधी संगीताच्या चाली सुचणारे पुलं दिसत आहेत, कधी काहीतरी विनोद सांगणारे पुलं दिसत आहेत, वेगवेगळी रूपं आणि या झाडाची पोज रोज वेगळी असं वाटायचं. पण मला मूळ प्रश्न पडायचा की याचं चैतन्य केंद्र कुठे आहे?
वा.
झाडाची आपल्याला फुलं दिसतात, फळं दिसतात, खोड दिसतं, मूळ दिसत नाही. तर पुलंचं हे मूळ कुठे असेल? मगाशी तुझ्या कवितेचं शीर्षकही मूळ होतं, त्याच्यावरून ही आठवण झाली.
हो.
तर ते म्हणाले की ते मला दिसलेलं नाही, पण मला एवढं माहिती आहे की ते मराठी मातीत घट्ट आत रुजलेलं आहे आणि त्याची उर्मी काय आहे त्या मुळाची, तर त्या मुळाची उर्मी एवढीच आहे की मला आनंद झालाय ना तो मला दुसऱ्यांना सांगायचा.
वा.
तर ही कुठेतरी एक जी एक उर्मी असते कलावंतामध्ये, पुलंमध्ये ती खूप आपल्याला काय दृगोच्चर होते की आनंद वाटण्याची वृत्ती, म्हणजे त्यांनी बाकीबाब यांना आनंदयात्री म्हटलं, पण मला वाटतं पुलं ही आनंदयात्रीच आहेत.
आनंद वाटतो.
तर अशा या उर्मीविषयी काय सांगावं असं वाटतं तुला एक कलावंत म्हणून?
म्हणजे घरी जास्त पुरुषांना बोलता आलं नाही की ते बाहेर बोलायला लागतात. ऊर्जा कुठूनही, स्रोत कुठून, सॉरी हा दीपा, म्हणजे पण सेंटर स्टेज घेण्याची जी एक कुठल्याही कलाकारामध्ये जी आसक्ती असते की मी सांगत असताना सगळ्यांचं लक्ष असेल, खरं तर ही फक्त कलाकारांमध्ये नाही, प्रत्येक माणसामध्ये ही स्वभावाचं विश्लेषण केलं तर हे दिसतं की मी बोलत असताना सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. आणि मी ज्या बालपणातून येतो तिथे हे खूपच अभावाने होतं. म्हणजे मी तसं काही फार हुशार विद्यार्थी नाही किंवा तेव्हा चांगला वाचक नव्हतो, अजूनही आहे असा दावा नाही, परंतु हे सगळं आपलं म्हणणं आपल्याला लोकांना वेगळ्या पद्धतीने सांगितलं तर लोकांचं लक्ष वेधलं जाईल, अशा उर्मीतनं कदाचित कविता आणि मग त्या कवितेतून लोकांना आनंद मिळतो तर तो पुन्हा द्विगुणित करण्याची परत एकदा काय आस जी आहे त्यातनं आलेला असावा असा. तुझा प्रश्न हाच होता ना?
हो, म्हणजे मला पण उर्मीचंही पुन्हा
एका वेळी मी पुढची कुठली कविता वाचायची हा पण विचार करतो.
नाही, मग आपण थेट कवितेकडेही वळूया ना, कारण तुझ्या खूप कवितांमधूनही ही उर्मी कुठेतरी जी आहे किंवा शब्दांकडे कवितेकडे बघण्याची दृष्टी आहे ती अनेकदा त्या कवितेतून जाणवते आणि आम्हाला ती एक वेगळी दृष्टी देऊन जाते.
<laughs> नाही नाही सांगतात. मला वाटतं शोध जास्त प्रत्येकाचा. आता सरांनी तर एवढी पुस्तकं लिहिली आहेत, भारतीताईंचं अभिनय म्हणून तर करिअर केवढा आपण बघितलेला आहे. माणूस शेवटी स्वतःलाच शोधत असतो वेगवेगळ्या माध्यमातून. मी त्याबद्दल असं लिहिलं होतं की मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला, मनात ओंकार नाद जागावयास थोडा उशीर झाला, पण जसा जसा जागला, जसा जसा जागला तसा रंध्ररंध्र माझा फकीर झाला.
कधीच नाही सुटावयाचा असा कुठे मोहपाश आहे. मगाशी मी त्या लोकांना गाताना बघत होतो आणि it was a trance की कधीच नाही सुटावयाचा असा कुठे मोहपाश आहे, मलाच ती गाठ शोधण्याचा, मलाच ती गाठ शोधण्याचा कधी पुरेसा न धीर झाला. जसा जसा जागला तसा रंध्ररंध्र माझा फकीर झाला. असे कसे जाणले ना मुक्ती सुखासुखीही मिळून जाते. आपल्याकडे जे सहज नामाचं महत्त्व सांगितलं, आपण घाबरून जगतो सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीला, पण कुठेतरी तुमची जर श्रद्धा असेल तर काय होतं की असे कसे जाणले ना मुक्ती सुखासुखीही मिळून जाते, सहज तुझे नाव घेतले, सहज तुझे नाव घेतले, श्वास श्वास हा बेफिकीर झाला. आणि मला न पर्याय राहिला लेखणीस केले तुझ्या हवाले. कारण कविता ही गोष्ट अशी आहे जी एका क्षणापूर्वी नसते, एका क्षणी असते आणि त्याच्या पुढच्या क्षणी पुन्हा तुमची राहत नाही. त्यामुळे त्याचा अभिमान किंवा काय अहंगंड बाळगण्याचा तुम्हाला अधिकारच नाही आहे. की मला न पर्याय राहिला लेखणीस केले तुझ्या हवाली, तुला न पर्याय राहिला शब्द शब्द माझा कबीर झाला, शब्द शब्द माझा कबीर झाला.
वा, खरंच तू आता म्हणालास त्याप्रमाणे त्या दोघांना गाताना ऐकत असताना आणि त्यांनी खास करून चदरिया जिनी रे जिनी गायल्यानंतर तर खरंच असं वाटलं की कबीरांना आपण पाहिलं नाही, 600 वर्षापूर्वी होऊन गेले, पण त्या शब्दांचं आयुष्य किती मोठं असतं की कवितेचं आयुष्य म्हणजे पुलंही नेहमी असं म्हणायचं की song has the longest life.
हो. हो.
आता कविता आणि गाणं <laughs> याच्यामध्ये अनेकदा थोडा सौता सोफा असल्यासारखं वाटतं, तर तुला काय वाटतं याविषयी?
एक अशी कल्पना केली होती, बरं झालं तू हा विषय काढलास, की मी देवाबद्दल अनेक संकल्पना बाळगलेल्या आहेत की तो कसा, कधी एकदा मला मेहंदी काढणाऱ्या मुलीसारखा देव दिसतो, हातावर प्राक्तनाची मेहंदी रेखतो बसतो सगळ्यांच्या असं.
क्या बात.
आणि एकदा अशी कल्पना केली होती की तोच एकमेव कवी आहे ज्याच्याकडनं संवेदना जाणीवा आपल्यापर्यंत येतात आणि आपण फक्त उतरून काढतो. अदरवाईज तुम्ही हुकमी लिहिता आलं पाहिजे तुम्हाला, की आत्ता तू जर मला म्हणाली नवीन कविता ऐकव तर मी ऐकू शकणार नाही, फार फार तर काल लिहिलेली, दुपारी लिहिलेली ऐकू शकेन. तर मग विचार केला की असं योग्य आहे का, तर म्हटलं कुठल्याही कवीचा देव करण्यापेक्षा देवाचा कवी केलेला परवडला.
वा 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 वा.
तर की धर्तीवर उमटत गेल्या अलवार उन्हांच्या ओळी, म्हणजे तिरकी जी उन्हं पडली तर तो लिहित असला, कविता लिहितो आणि हे चराचर एक कविता आहे, आपण जे सगळे जगतो तर त्याला रोज सुचणारी कविता आहे आपण असं. की धर्तीवर उमटत गेल्या अलवार उन्हांच्या ओळी, तो शहारला नेमाने ही कविता सुचते वेळी.
नित्यागत उमलत गेली हळुवार कल्पना त्याची, नित्यागत उमलत गेली हळुवार कल्पना त्याची, सवयीचा सुगंध आला होताच फुले शब्दांची. नेमस्त हरखला तोही द्यावयान उरले काही. कलाकाराला पूर्ण रीत व्हायचं असतं आणि तसं झाल्यानंतर एक शहारा जो येतो तसंच त्यालाही होत असेल का, की नेमस्त हरखला तोही द्यावयान उरले काही, नेमस्त चरकला फिरुनी ही शेवटची तर नाही.
क्या बात, वा
रे छळू नका रे त्याला का नवे न काही स्फुरते. तू कवितेचं आयुष्य किती असावं म्हणतेस. रे छळू नका रे त्याला का नवे न काही स्फुरते, एखाद्या आयुष्याला एखादी कविता पुरते, एखादी कविता पुरते.
क्या बात.
म्हणजे चाफ्याचं झाड ऐकलं तर सुद्धा आपलं आयुष्य सफल होऊ शकतं ना सुनीताबाईंकडनं. पद्माजींची कविता ऐकली की बास झाली एक, म्हणजे अजून काय करणार ह्याच्यात, त्याच्यात सगळे शेड्स आलेले आहेत.
आता आपण पुलोत्सवात बोलत असताना मला तुझ्या एका गाण्याची सारखी आठवण होते आणि हे गाणं आपण पुलंवरती जो सिनेमा आला त्या सिनेमात ऐकलेलं आहे. आणि गंमत म्हणजे पुलंच्या व्यक्तिरेखेने का होईना, म्हणजे हां, वसंतराव देशपांडे यांच्यावरती जो सिनेमा आला मी वसंतराव देशपांडे, यामध्ये पुलंची व्यक्तिरेखा वैभव जोशी यांनी लिहिलेलं गाणं गाते. हा योग किती सुंदर आहे आणि मला वाटतं पुलोत्सवात त्याची आठवण नक्कीच झाली पाहिजे. तर तो प्रसंग काय आहे त्याविषयी पुलंचे शब्द आहेत, तर ते आधी तुमच्यासमोर मांडते आणि मग बघा की हे इतकं काही ब्रीफ मला नाही वाटत वैभवला मिळालं होतं, काय मिळालं होतं आपण त्याच्याकडून ऐकू. पण या प्रसंगावरती वैभवनी लिहिलेली कविता जे आपण गाणं म्हणून ऐकलं, आत्ता जसं म्हटलं गेलं तसं की कविता आणि गाणं याच्यामध्ये फार अंतर नसतंच. जेव्हा गाणं उत्तम कविता असते तेव्हाच ती आपल्या मनाला कुठेतरी भिडते. तर तो प्रसंगही फार सुंदर आहे. दोन मित्रांची पहिल्यांदा भेट होते आहे, अगदी न ठरवता न ठरवताच गोष्टी उत्तम होतात, चांगल्या होतात. तर तशी ती भेट पुण्याच्या अलका टॉकीजजवळ एक 3 मजली सडपातळ चाळ आहे.
काय शब्द.
<laughs> तळमजल्यावरच्या एका गाळ्यात सारंगीये महम्मद हुसेन खां साहेबांचा एक गायन क्लास होता. हा गायन क्लास म्हणजे आमचा अड्डा असं पुलं सांगतायत. संध्याकाळी खां साहेबांच्या क्लासात असंच कुठलं तरी पद म्हणत बसलो होतो. तेवढ्यात नागपुरी रुंद काठाचे धोतर, डोक्याला टिरकी टोपी, अंगात स्काउटच्या शर्टासारखा खाकी शर्ट, हातात एक सोटा अशा थाटात आणि तरतरीत नाकाचा उगम, भेदक डोळ्यांचा मध्य, कानाच्या पाया आणि गळ्याच्या दोन्ही बाजू इतक्या ठिकाणी पानवाले पुरभय्ये लावतात तसा मारुतीचा शेंदूर लावलेला आणि उभी हयात पैलवानी आणि भांग थंडाईचे दुकान चालवण्यात जावी अशा ढंगात वसंतराव देशपांडेंनी त्या क्लासात आणि माझ्या आयुष्यात पहिली एंट्री घेतली.
हा काय प्रकार आलाय असं वाटेपर्यंत मेहमद हुसेन खान साहेब म्हणाले, आइये वसंतरावजी. आज वर्षाचा हिशोब मांडल्यावर लक्षात आलं की वशा त्यावेळी फक्त 21 वर्षाचा होता. या 2 मे रोजी त्याचा 50वा वाढदिवस झाला. माझ्यापेक्षा 6 महिन्यांनी लहानच, पण तो शेंदूर, तो सोटा, ते नागपुरी धोतर, डोक्याला तिरकी टोपी, उणीपुरी 5.25 फूट.
बेगम अख्तर साहेबांची आणि त्यांची स्टेशनवरची जी भेट होती, ते पुढे जे नेफ्याला नोकरीला गेले तेव्हाच एक उर्दू गझल लिहायची होती. आणि एक फार हृदय प्रसंग होता की वसंतरावांना गाण्याचं नाही, नवीन लिहिली ती तेव्हा, आणि वसंतरावांना म्हणजे गाणं त्यांचं थांबलं होतं काही काळासाठी, म्हणून पुलंनी त्यांना न सांगता लपवून सोलापूरला जाऊ, पंढरपूरला जाऊ असं करत करत पंढरपुरात आधी लावणी आणि लोकसंगीत वगैरे ऐकवलं, असं सगळं केलं, जेणेकरून कुठून तरी त्यांची परत एकदा ते तो सगळा झरा झरायला लागेल अशा हां.
तोही फार अप्रतिम प्रसंग आहे.
आणि ते सोलापूरच्या आसपास कुठेतरी असताना तिथे एक बाई, सगळं गाणं झालं, सगळ्या प्रकारच्या लावण्या वगैरे ऐकल्या आणि मग बाई म्हणाली की मी तुला आणखीन एक ठिकाणी घेऊन जातो. आणि त्या आता वयस्कर झाल्या होत्या आणि त्या गायच्या नाहीत, तर त्या एका झोपडीत राहत होत्या. विठाबाईंकडे नाही, नाही विठाबाई नव्हत्या, ह्या लोककलावंत होत्या पण आता न गाणाऱ्या.
लोककलावंत होते.
तर मग तिथे झोपडीत घेऊन गेले त्यांना भाई. आणि म्हणजे आपल्या मित्राचंच म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रवाह पुन्हा सुरू व्हावा म्हणून एखादा माणूस किती काय काय करत असेल, आणि आडून तेही, कारण स्पष्ट सांगितलं तर आणखीन जास्त गोळा बसायचा त्याला, म्हणजे असं होईल. आणि त्यांच्याकडे घेऊन गेले आणि ह्यांचं गाणं ऐकूया असं म्हणून मग त्या बाईंना गायला सांगितलं. तर ते इतकं अप्रतिम त्यांनी लावणी गायली भारतीबाई की वसंतरावांनी म्हणजे डोळ्यातनं पाणी वाहत असताना खिशातनं होते नव्हते तेवढे सगळे, म्हणजे मला वाटतं त्या काळचे 1001 रुपये असे त्या बाईंसमोर ठेवले. आणि वसंतरावांची अवस्था भाईंच्या लक्षात आली आणि भाई त्या बाईंना म्हणाले परस्पर, आमचा वसंत पण फार सुंदर लावणी गातो बरं का वगैरे असं म्हणून. आणि मग त्या बाईंनी अर्थातच गा ना मग तुम्ही काहीतरी. मग त्यांनी ती तिथेच एक शाल घेऊन पदर घेऊन असं केल्यासारखं करून वसंतरावांनी अप्रतिम ती गायली पुढे. तर इतक्या विपन्न अवस्थेतल्या त्या बाई आतमध्ये गेल्या, त्यांच्याकडे एक नाणं होतं, ते त्यांनी त्या 1000 रुपयावर ठेवलं आणि परत वसंतरावांना परत केलं. तर खरं तर किती त्यांना त्या याची गरज म्हणजे फायदा झाला असता किंवा पैशाचा उपयोग झाला असता, पण ते कलाकारांप्रती हे जे, तर ह्याचं अशा ह्यांचं ब्रीफिंग झालं होतं मला.
पण ललनाच्या बाबतीत असं झालं की मला म्हणाला की मला मोंटाजमध्ये निपुणला दोघांची मैत्री कशी वाढते एवढंच दाखवायचं आहे, तर तुला सूट आहे की दोन विशीतले तरुण मंडळी कसं काय म्हणतील, काय गातील ते लिही. आता ती दोन साधी असतील आपल्यासारखी तर ठीक आहे, म्हणजे ही एक पु ल देशपांडे आणि एक वसंतराव देशपांडे, म्हणजे खूपच दिवस त्याला काही सुचत नव्हतं, कारण त्याला मला पहिली हाक सुचत नव्हती. म्हणजे कैवल्यगानचं कसं, कैवल्यगान हा शब्द सुचला, मग तो त्या आनंदकंद वृत्तातला आहे हे लक्षात आलं आणि मग पुढे कंठात आर्त ओळी डोळ्यात प्राण आले, आता समेवरी हे कैवल्यगान आले, हे मोक्षाचं गाणं झालं. पण इथे मला कुठूनही असं वाटतच नव्हतं की एक तर आधी असा विचार केला की समजा दोन तरुण मंडळी भेटली आणि जर त्यांची मैत्री व्हायची असेल तर ते कुठल्या टॉपिकवर बोलतील, तर मला वाटलं मुलीबद्दलच बोलतील कुठल्या तरी, आणि दोघांनाही एकमेकांची ओळख नाही आहे, तर मग ते न भेटलेल्या मुलीबद्दल बोलतील, म्हणजे आयुष्यात न भेटलेल्या मुलीबद्दल, कारण आपल्याकडे समदुःखी असा शब्द आहे, समसुखी असा शब्द नाही. तर ते पटकन मैत्र जुळतं, म्हणजे त्यांचं जे काय मैत्र जुळलं होतं ते तसं, म्हणजे काहीतरी अरे यार नाहीच, मलाही नाही भेटली कोणी असं. पण मी लहानपणी सोलापूरला जे दिवाळी अंक वाचायचो त्याच्यामध्ये एक ललना नावाचा दिवाळी अंक यायचा आणि प्रत्येक वेळी त्याच्यावरती एका सुंदर स्त्रीचं चित्र असायचं, म्हणजे असं. तर ते मला तो ललना हा शब्द सापडला आणि मग थोडंसं काय सबकॉन्शियस लेवलला फिल्टरिंग झालं असेल की ललना नाही भेटली असं नाही म्हणणार ते, ललना न भेटली हवी तशी, अशा पद्धतीची भाषा आहे.
त्या काळची जी भाषा होती.
तर ते जे गाणं उतरलं ह्याच्यामध्ये असं आहे की ते गाण्याच्या क्लासमधनं निघतात, लकडी पुलावरनं सायकलवरती येतात आणि पुढे येऊन कोणाच्या तरी घरापाशी थांबतात, असं सगळं मला त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे सायकलला जसं नंतर वेग येतो, सुरुवातीला अडखळते, तसं मुखड्याला मीटर ठेवलेलं नाही आहे मी, आणि जसजसं गाणं पुढे जातं तसं ते मीटरमध्ये येतं की ललनानं भेटली हवी तशी नसो उर्वशी, ललनानं भेटली हवी तशी नसो उर्वशी, परी कुणी पेठेतली षोडशी. साधकानी ही दाद ओळखीची, ही सोयरी विराणी, सोयरी विराणी, संचित युगायुगांचे, संचित युगायुगांचे एका क्षणी मिळाले, आता समेवरी हे कैवल्य गान आले. या मैफिलीत आता मी तू कुणीच नाही. द्वैत संपलं, ड्युॲलिटी संपली, देवाशी एकरूप होण्याची वेळ आली. या मैफिलीत आता मी तू कुणीच नाही, घेरे सुखात घेरे घे ईश्वरा तिहाई. तू माझी मैफिल संपव तिहाई घेऊन. या मैफिलीत आता मी तू कुणीच नाही, घेरे सुखात घेरे घे ईश्वरा तिहाई. लयताल सूर सारे शून्यात एक झाले, आता समेवरी हे कैवल्य गान.
काही काही योग विलक्षण असतात. आज आपण पुलोत्सवामध्ये वैभवला ऐकतो आहोत, पण मागच्याच आठवड्यामध्ये म्हणजे पुलंच्या स्मृतिदिनालाच लागून 7 नोव्हेंबरला, खरं तर आदल्या दिवशी सुनीताबाईंचा स्मृतिदिन असतो, पुण्यतिथी असते त्यांची आणि हे त्यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. तर या अशा वर्षाला त्यांच्या आठवणी प्रित्यर्थ त्यांच्या गावी म्हणजे रत्नागिरीला एक खूप सुंदर सुनीताबाईंचा उत्सव साजरा करण्यात आला, जसा आज आपण पुलोत्सव साजरा करतो आहोत. आणि त्याच्या समारोपाला सुद्धा वैभवला बोलवलं होतं. वैभव, मला तुझ्या कवितांकडे, खास करून तुझ्या गीतांकडे पाहत असताना नेहमीच असं जाणवत आलंय की कुठेतरी स्त्री शक्ती ज्याला आपण म्हणतो ती तुझ्या गीतांमधून खूपदा व्यक्त होताना दिसते. रखुमाईसारखं गाणं आपण ऐकतो तर त्यामुळे तो एक स्त्रीवरचा एक विश्वास म्हणा, तो एक आदराची जी भावना आहे, तिच्याशिवाय संसार चालत नाही ही जी भावना आहे, आणि त्यावेळी पाहिलं की पुलंचा संसार डोळ्यासमोर येतो की सुनीताबाईंना शिवाय सुद्धा पुलंचा संसार चालला नसता.
आता देव स्वतःकडेच बघुनी हसतो खुळ्यासारखा. आता देव स्वतःकडेच बघुनी हसतो खुळ्यासारखा. गाभाऱ्यातच जन्म पूर्ण सरला लामण दिव्यासा.